मी doctor Raju Pradhan, Rotary Club, Vihang मंडळ आणि सरस्वती मंदिर प्रशाला या तिघांच्या मार्फत Solapur मध्ये एक आगळावेगळा प्रकल्प सादर केला जात आहे. 11 तारखेला त्याचे उद्घाटन होणार आहे. हा जो प्रकल्प आहे तो सोलापुरातले जे काही Solapur जिल्ह्यामध्ये दिसणारे जे पक्षी आहेत त्यांचं एक सुंदर असं एक फोटो हे एक दालन त्या ठिकाणी आम्ही उद्घाटन करत आहोत. आणि या दालनाचं कौतुक असं आहे की अतिशय सुंदर फोटो हे निनाद शाह यांनी निवडलेले आहेत आणि त्याचं जे डिस्प्ले आहे तोही अतिशय उत्कृष्ट आहे. त्या फोटोच्या खाली त्याची थोडीशी माहिती आहे आणि त्याच्या काही तर QR code आहे की जेणेकरून ते त्या पक्षाचे ॲक्च्युली आवाज ऐकता येतील किंवा ते फ्लाईटमध्ये बघता येईल, असा तो असा वेगळा प्रकल्प आहे. हा प्रकल्पाच्याबद्दल सरस्वती मंदिर शाळेचे आम्ही आभार मानतो की त्यांनी ती जागा आम्हाला परमनंटली द्यायचं कबूल केलेलं आहे. ह्या प्रकल्पाला जास्तीत जास्त लोकांनी, विशेष करून विद्यार्थ्यांनी तिथे जावं. हा शनिवार आणि रविवार, दर शनिवारी दर रविवारी दुपारी 4 ते 6 वेळेला ते व्हिजिट करू शकतात. त्या ठिकाणी इतकी सुंदर माहिती त्यांना मिळेल आणि लोकांच्या Solapur च्या वैभवामध्ये त्याच्यामध्ये एक भर पडेल असं मला वाटतं.
तर साधारण किती फोटो असणार आहेत तिथे?
तिथे 120 फोटो आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.